नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवारातर्फे आयोजित एक पान कवितेचे या विशेष कविता रसग्रहण कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर आपले सहर्ष स्वागत करते. रसिक जन हो, आज आपणासोबत विचारमंथनासाठी मी विंदा करंदीकरांची एवढे लक्षात ठेवा ही कविता घेऊन आलेली आहे. आपण सर्वांनीच लहानपणी कॅलिडोस्कोपचा कोन बदलून काचेच्या बारीक तुकड्यांची सुंदर सुंदर नक्षी प्रत्येक कोनातून वेगळी दिसणारी अभ्यासली असेल, पाहिली असेल आणि आपल्याला ती आवडली असेल. तसेच कवीच्या मनातल्या त्यांनी लिहिलेल्या कवितेतल्या प्रत्येक शब्दातून किती किती वेगवेगळे भावार्थ प्रगट होतात हे आपण आता पाहूयात या रसग्रहण कार्यक्रमात. सुरू करूयात कविता वाचन आणि त्यानंतर रसग्रहण. उंची न आपुली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. विंदा करंदीकर आपल्याला इथे कितीतरी गोष्टी लक्षात ठेवायला सांगता आहेत. त्यातली पहिली गोष्ट त्यांनी अशी सांगितलेली आहे की कुणाचाही हेवादावा न करता आपण आपलं कर्म, आपल्या वाट्याला आलेलं काम उत्तम रीतीने करत राहावं आणि ज्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्याला द्यावं. पडद्याआडचे जे कलाकार आहेत, ज्यांच्या परिश्रमाने पडद्यावर एक सुंदर नाट्य साकारलेलं आहे जीवनवृत्ती, त्या सर्व कलाकारांना त्यांचं त्यांचं श्रेय द्यावं असं विंदा म्हणतात.
पूर्वजांच्या थोरवीवर फार दिवस चालणार नाही. आपल्यालाही आपल्या कष्टाने, आपल्या प्रयत्नांनी आपलं नाव कमवावं लागेल, आपली एक ओळख या जगामध्ये ठेवावी लागेल, असं विंदा सांगतात. विंदा म्हणतात, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, पण तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. ज्यांचा अनुभव आहे त्यांच्या अनुभवाचा अवश्य मान ठेवावा. जे मोठे आहेत, जे त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, त्यांचा मान ठेवावा, त्यांचे अनुभव ऐकून घ्यावे, परंतु तीही माणसंच. माणूस म्हणल्यावर काही गुण दोष, काही उणीवा, काही सामर्थ्य प्रत्येकामध्ये असणारच. तेव्हा प्रत्येकाला माणूस म्हणून स्वीकारावं, त्याच्यामध्ये असणाऱ्या उणीवांसकट स्वीकारावं, त्याच्यामधल्या सामर्थ्याचा आपल्या विकासासाठी उपयोग करून घ्यावा, असं विंदा इथे म्हणतात की तीही माणसंच, जाणती असणारी सुद्धा माणसंच, त्यांनाही स्वीकारावं. चिंता जगिया सर्वथा कोणान येई टाळता. रसिकजन हो, विंदा बघा किती कमी शब्दात केवढा मोठा जीवनार्थ आपल्या पुढे मांडतायत. चिंता जगिया सर्वथा कोणान येई टाळता. कोणालाही चिंता टाळता येत नाही. जसं आपण ऐकतो की घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तसं प्रत्येकाच्या नशिबाला काही ना काही चिंता, काही ना काही प्राप्तनभोग आलेले असतात, ते टाळता येत नाही. पण विंदा पुढे काय म्हणतात ते ऐका बरं, ते किती महत्वाचं आहे. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चिंता आहे, काही ना काही उणीव आहे, काही ना काही मिळवायचं आहे, काही ना काही गमावलेलं आहे. मग प्रत्येकाने काय केलं पाहिजे, तर सतत उद्योगशील राहायला पाहिजे. जिथे राबती हात तेथे हरी असं म्हणतात. त्यानुसार प्रत्येक दिनी अत्यंत आशेने प्रत्येकाने आपल्या वाटेला आलेलं कर्म उत्कृष्ट रीतीने पार पाडलं पाहिजे. त्यांनीच चिंतेवर थोडाफार विजय मिळेल किंवा तेवढ्या काळापुरती चिंता विसरल्या जाईल. काळजी अवश्य घ्यावी, परंतु चिंता करू नये. स्वतःला उद्योगात रमवावं. Empty mind is devil's workshop म्हणतात, त्यानुसार सतत उद्योगरत राहावं मधमाशीसारखं, असं विंदा या ठिकाणी सुचवतात. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी.
सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. जगातल्या मांगल्यावर, परमेश्वराच्या नामस्मरणावर, कळीच्या उमलण्यावर आणि व्यक्ती व्यक्तीवर, व्यक्तीच्या बोलण्यावर, व्यक्तीच्या आश्वासनावर, सगळ्यांवर विश्वास ठेवायला पाहिजे, पण एका सीमेपर्यंत, असं विंदा सुचवतात. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांगफेडी एवढे लक्षात ठेवा. इथे आपण नॉलेज या अर्थाने ज्ञान हा शब्द घेणार नाही. इथे आपण आयुष्यात जे जे शिकलो, अनुभवातून जे जे आपल्याला प्राप्त झालं, ते ते इतरांना देणारा गुरुचे पांग फेडी असे विंदा सुचवत असावेत असं मला वाटतं. बघा ना, प्रत्येक व्यवसायामधल्या तज्ज्ञ व्यक्तींनी आपल्या व्यवसायातले कौशल्य, खुबी पुढील लोकांना द्यावे असं या ठिकाणी त्यांना सुचवायचं आहे. म्हणजे त्यांनी जो व्यवसाय ज्यांच्याकडून शिकलाय त्याची ती एक गुरुदक्षिणाच नव्हे का? माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. शेवटच्या ह्या दोन ओळी मला फार भावलेल्या आहेत, म्हणून मी त्या पुन्हा एकदा म्हणते. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. माणसाने आधी स्वतःवर विजय मिळवला पाहिजे, स्वतःच्या भावभावनांवर काबू मिळवला पाहिजे, स्वतःमध्ये सकारात्मकता जाळून घेतली पाहिजे, स्वतः उत्तम आशावाद आणि प्रखर प्रयत्नवादाच्या साह्याने चाललं पाहिजे, असं विंदा आपणा सर्वांना सुचवतात. ज्यावेळेस मी कविता वाचली अभिवादनासाठी, अभिवाचनासाठी, ज्यावेळेस मी या कवितेच्या शब्दाशब्दाकडे अर्थाच्या दृष्टीने पाहिलं, तेव्हा माझ्या लक्षात आलं की प्रत्येक शब्दामध्ये खूप खूप अर्थ आहे, तो समजून घेणं, माणसाने स्वतःला जिंकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, बाकीचं सगळं होत राहील. आधी त्यांनी स्वतःला जिंकलं पाहिजे. सेल्फ रिस्पेक्ट आजकाल ज्याला म्हणतात तो जपला पाहिजे. स्वतःच्या प्रत्येक कर्मामध्ये परमेश्वर साक्षी आहे असं मानून कर्म केलं पाहिजे, असं मला या कवितेतून जाणवलं. आपणाला या अभिवाचनातून काय जाणवलं बरे? आपणाला जे काय जाणवलं ही कविता आणि ही अभिवाचन ऐकून ते आपण आमच्या मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये देऊन आम्हाला अवश्य कळवा. नमस्कार, धन्यवाद.